नमस्कार मुलांनो, DAV MOIL Public School online क्लासेसमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमची विषय शिक्षिका शीतल भोगे तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. कथाकथनाच्या या भागामध्ये इयत्ता आठवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. मुलांनो, कथाकथनामध्ये आज आपण गोष्टींचा खजिना या पुस्तकातील कथेचे वाचन करणार आहोत. आजची आपली कथा आहे ट्रॉय नगरचा विध्वंस. तर चला मग कथेचे वाचन करूया. तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर कथेचे वाचन करा. ट्रॉय नावाचे एक नगर होते. तिथे पारिस नावाचा राजा राज्य करत होता. एकदा तो ग्रीक नगराचा राजा मेनेलियस याला भेटायला गेला. तिथे त्याने राजा मेनेलियसची पत्नी हेलन हिला पाहिले. ती अत्यंत सुस्वरूप होती. तिच्या सौंदर्याने पारिसचे मन रोमांचित झाले. तिच्या रूपावर मोहित होऊन पारिस तिच्या प्रेमात पडला आणि तिला पळवून ट्रॉयला घेऊन आला. या घटनेमुळे राजा मेनेलियस आणि त्याची ग्रीक प्रजा संतापाने पेटून उठली. मग ग्रीकांनी एक सुसज्ज नौदल तयार केले. पारिसला त्याच्या दुष्कृत्याबद्दल धडा शिकवण्यासाठी या नौदलाने ट्रॉय नगरवर आक्रमण केले. ट्रॉय नगराभोवती उंच, खूप उंच आणि भक्कम अशी तटबंदी होती. त्या तटबंदीचे सर्व दरवाजे बंद असत. तिथे ट्रॉयच्या सैनिकाचा कडक पहाराही असे. ग्रीक सैनिकांना ट्रॉयच्या तटबंदीची एकही दरवाजा तोडण्यात यश आले नाही किंवा त्या तटबंदीला ते खिंडारही पाडू शकले नाहीत. तरी देखील ग्रीक सैनिक ट्रॉयला 10 वर्ष वेढा घालून बसले होते, पण ट्रॉयच्या सैनिकांनी माघार घेतली नाही. ग्रीक सैनिक मायभूमीपासून 10 वर्ष दूर राहिल्यामुळे कंटाळून गेले होते. त्यांना आपल्या घरांची व कुटुंबियांची आठवण सतावत होती. पण ट्रॉयचा पराभव करायचाच आणि राणी हेलनला आपल्याबरोबर घेऊन जायचेच असा त्यांचा दृढ निर्धार होता. शक्तीने काम होत नाही हे त्यांना कळून चुकले. त्यामुळे त्यांनी युक्तीने ट्रॉयचा पराभव करण्याचा निर्णय घेतला. ग्रीक सेनापती युलिसिस आपल्या सैनिकांना म्हणाला, ट्रॉयशी आपण गेली 10 वर्ष झुंज देत आहोत. आपले अनेक शूरवीर सैनिक या लढाईत प्राणास मुकले आहेत. तरीही ट्रॉयच्या तटबंदीला छोटेसे भगदाड पाडण्यात आपल्याला यश मिळालेलं नाही.
आपण आपल्या ताकदीच्या जोरावर ट्रॉय जिंकू शकत नाही अशी माझी खात्री झाली आहे. म्हणून आता आपल्याला काहीतरी युक्ती शोधली पाहिजे. मग सेनापती युलिसिसने लाकडाचा एक प्रचंड घोडा तयार करवून घेतला. मग तो घोडा एका लाकडी चौथऱ्यावर चढवण्यात आला. चौथऱ्याला चाके बसवली गेली. घोड्याच्या पोटाच्या पोकळ भागात युलिसिस आणि ग्रीक सैन्यातील काही लढवय्ये सैनिक लपून बसले. नंतर घोड्याच्या पोटात भाग नीट बंद करण्यात आला. बाकीच्या ग्रीक सैनिकांनी लाकडाचा तो घोडा तटबंदीच्या प्रवेशद्वाराजवळ नेऊन ठेवला. मग त्यांनी आपल्या तंबूंना आग लावली आणि जहाजात बसून नजीकच्या एका बेटावर निघून गेले. ट्रॉयच्या सैनिकांना आकाशात धुरांचे प्रचंड लोट दिसले. ग्रीक सैन्य काय करत आहे याचा ते तपास करू लागले, पण त्यांना ग्रीक सैन्य दिसले नाही. समुद्रात त्यांना ग्रीक सैन्यांची जहाजेही दिसली नाहीत. ग्रीक सैन्य निघून गेलेले पाहून ट्रॉयचे नागरिक आनंदित झाले. ते मोठमोठ्यांनी पारिसचा जय जयकार करू लागले. तटबंदीचा दरवाजा उघडून ते बाहेर आले. तटबंदीच्या बाहेर लाकडाचा घोडा त्यांच्या दृष्टीस पडला. त्यांच्यापैकी एकजण म्हणाला, पहा पहा, हे काय आहे? प्रत्यक्षात इथं तर एकही ग्रीक सैनिक दिसत नाही. हा लाकडाचा घोडा म्हणजे कदाचित त्यांच्या एखाद्या देवतेची मूर्ती असेल. बिचारे सैनिक आपल्या देवतेची मूर्ती न घेताच पळून गेलेले दिसतात. लाकडाच्या त्या महाकाय घोड्याकडे ते खूप वेळ आश्चर्याने पाहत होते. नंतर खुश होऊन ते त्या घोड्याला तटबंदीच्या आत ओढून घेऊन गेले. आपला विजय झाल्याची त्यांना खात्री पटली. ते एकमेकांचे अभिनंदन करून म्हणू लागले, हुश, शेवटी थकून शत्रू पळून गेले. आपल्या देवतेला इथेच सोडून निघून गेले. हा हा हा, आता आपण निश्चितपणे झोपू शकू. रात्री ट्रॉयचे सैनिक निवांतपणे झोपी गेले. चहूकडे निशब्द शांतता पसरली होती. ही संधी साधून सेनापती युलिसिस आणि त्याचे लढवय्ये सैनिक हळूच घोड्याच्या पोटातून बाहेर पडले. त्यांनी तटबंदीचा दरवाजा उघडला. बाहेरच्या बाजूला अंधारात लपून राहिलेल्या इतर ग्रीक सैनिकांना त्यांनी इशारा केला. तोपर्यंत जवळच्या बेटावरून ग्रीक सैन्यांची जहाजेही तेथे येऊन थडकली. सर्व ग्रीक सैनिक सुसाट वेगाने ट्रॉय नगरात घुसले.
ट्रॉय नगरात घुसल्यावर ग्रीक सैनिकांनी धुमाकूळ घातला. त्यांनी अर्धवट झोपेत असलेल्या ट्रॉयच्या सैनिकांची क्रूर कत्तल केली. मग त्यांनी ट्रॉयच्या रहिवाशांची घरे लुटली. त्यांच्या घरांना आगी लावल्या. ट्रॉयचे नागरिक झोपेत असताना हल्ला झाला होता, त्यामुळे ते हतबल होते. काही क्षणांपूर्वी सौंदर्याने नटलेले ट्रॉय शहर संपूर्णपणे नष्ट होत होते. थोड्याच वेळात साऱ्या ट्रॉय नगराचा संपूर्ण विनाश झाला. ट्रॉयचा राजा पारिस याच्या एका चुकीचा त्रास त्याच्या साऱ्या प्रजेला भोगावा लागला. पारिसला आपल्या दुष्कृत्याचा खूप पश्चाताप झाला, पण आता त्याचा काही उपयोग नव्हता. ग्रीक सैनिक मेनेलियस राजाचा जय जयकार करत राणी हेलनला घेऊन मायदेशी परतले. त्याच्या आनंदाला तर पारावार राहिला नव्हता. मेनेलियस आणि हेलन यांचे पुष्कळ वर्षाने पुनर्मिलन झाले. अशा रीतीने सेनापती युलिसिसच्या बुद्धिचातुर्यामुळे ग्रीक प्रजेचा विजय झाला आणि ट्रॉयचा संपूर्ण विध्वंस झाला. तर मुलांनो, आजची ही आपली अशी कथा होती. आपल्या कथेचे नाव होते ट्रॉय नगराचा विध्वंस. मुलांनो, या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की वाईट कामाचा परिणाम किंवा वाईट कृत्यांचा परिणाम नेहमी वाईटच होतो. म्हणून नेहमी जीवनात चांगले कर्म करा. पुढील तासिकेला आपण अशीच एक मजेदार कथा वाचन करूया. धन्यवाद.